अंगावर फासलेली स्मशानातली राख, केसांच्या भल्या मोठ्या जटा, सतत नशेत असल्यानं निखाऱ्यांसारखे लाल झालेले डोळे, तोंडात महादेवाचं नाव आणि हाडं गोठवणाऱ्या थंडीत अंगावर विधभर सुद्धा कपडा न घालणारे नागा साधू. हिमालयातल्या मायनस डिग्री तापमानात रोजच असं बिना कपड्याचं राहणं सोपं नाही. त्यामुळे लोकांना त्यांच्या जीवनाबद्दल आकर्षण मोठं. त्यातही भारतातल्या लोकांपेक्षा युरोप, अमेरिकेच्या लोकांना त्यांचं जास्त अप्रूप वाटतं. म्हणूनच की काय आजवर नागा साधू यांच्या दिनचर्येबद्दल, विरक्त जीवनाबद्दल, मायावी शक्तीबद्दल जाणून घेण्यासाठी त्यांनी त्यांच्यासोबत राहून शेकडो डॉक्युमेंटरीज बनवल्यात. वर्षभर सार्वजनिक जीवनापासून लांब राहणारे हे नागा साधू फक्त कुंभमेळ्यातच दिसून येतात. त्यांचा आखाडा आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. त्यांचं जगणं सर्वसामान्य माणसांना न पटणारं असतं. त्यांना ना कधी कोणी येताना बघतं ना जाताना. भौतिक जग त्यांनी कधीच सोडलेलं असतं आणि असं वैराग्यासारखं राहण्यासाठी त्यांना अतिशय खडतर तपस्येतून जावं लागतं. आणि म्हणूनच त्यांचं जगणं हे अतिशय रहस्य आणि गूढतेनं भरलेलं असतं. त्यात नागा साधू ही महिला असेल तर मग त्यांच्याबद्दलचं कुतूहल अधिकच वाढतं. आजच्या या व्हिडिओत आपण पुरुष किंवा महिला यांच्या त्याच रहस्यमयी आयुष्याचा आढावा घेणार आहोत. म्हणजे हे पुरुष किंवा महिला नागा साधू बनतात कसे, नेमकी कसली अवघड तपश्चर्या करावी लागते त्यांना नागा साधू बनण्यासाठी. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, नागा साधूंची रहस्य जाणून घेण्या अगोदर हे नागासाधू म्हणजे काय आणि त्यांच्या या पंथांची सुरुवात कशी झाली, नागा आणि अघोरी साधू एकच आहेत की वेगळे, ते आपण पाहूयात. तर नागा या संस्कृत शब्दाचा अर्थ म्हणजे डोंगर दऱ्यात राहणारा. 8व्या शतकात शंकराचार्यांनी सनातन धर्माकरता देशाच्या 4 कोपऱ्यात गोवर्धन पीठ, शारदा पीठ, द्वारिका पीठ आणि ज्योतिर्मठ पीठ अशा 4 पीठांची स्थापना केली आणि त्यांच्या रक्षणासाठी आखाडेही उभारण्यात आले आणि त्याच आखाड्यातले सैनिक म्हणजे नागासाधू. हे नागासाधू शस्त्रकलेत निपुण असतात. पण मंडळी, कुणाला असं लगेच उठून नागासाधू बनता येत नाही बरं का. नागासाधू बनायचं असेल तर फार खडतर तप करावं लागतं असं म्हणतात. जेव्हा कुठला साधारण माणूस नागासाधू बनायला आखाड्यात येतो तेव्हा त्याची पूर्ण चौकशी होते. तो साधू बनण्यासाठी योग्य आहे की नाही हे बघितलं जातं आणि मगच त्याला आखाड्यात प्रवेश दिला जातो. आखाड्यात प्रवेश दिल्यानंतर सुद्धा लगेच राख फासून नागासाधू बनता येत नाही या. त्यासाठी 6 अथवा 12 वर्षांची कडक परीक्षा द्यावी लागते. प्रवेशानंतर सगळ्यात आधी ब्रह्मचार्याची परीक्षा घेतली जाते आणि मग आखाड्यातल्या गुरूंनी ठरवलं की आता त्याला दीक्षा दिली जाऊ शकते तरच पुढच्या परीक्षेला त्याला नेलं जातं. ब्रह्मचार्याच्या परीक्षेत जर तो पास झाला तर त्याला ब्रह्मचार्यापासून महापुरुष बनवलं जातं आणि त्याचे 5 गुरु केले जातात. हे 5 गुरु म्हणजेच शिव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि गणेश.
महापुरुष उपाधीनंतर दुसरी परीक्षा असते ती अवधूत होण्याची. ही सगळ्यात अवघड परीक्षा म्हणायला काही हरकत नाही, कारण त्या परीक्षेत सगळ्यात आधी महापुरुषाचं मुंडन केलं जातं, नंतर त्याच्याकडून आधी कुटुंबाचं आणि मग स्वतःचं श्राद्ध घातलं जातं. हो, बरोबर ऐकलं, जिवंतपणी त्या व्यक्तीचं आणि कुटुंबाचं श्राद्ध घातलं जातं. वर त्यांच्या हातून पिंडदानही करून घेतलं जातं. या प्रक्रियेनंतर अवधूत झालेल्या व्यक्तीला आखाड्याच्या ध्वजाखाली 24 तास उभं राहावं लागतं. ही परीक्षा पूर्ण झाली की वरिष्ठ नागासाधूद्वारे अवधूत साधूच्या लिंगाची विशिष्ट नस निकामी करून त्याला नपुंसक बनवतात आणि त्यानंतर अवधूत नागासाधू हे दिगंबर नागासाधू बनतात. त्या दीक्षेनंतर त्याला गुरुद्वारे एक मंत्र दिला जातो. त्या मंत्रावरच त्याला भविष्यातली सारी तपश्चर्या करायची असते. नागासाधू भौतिक सुखापासून खूप दूर असतात. त्यांच्यासाठी गळ्यात रुद्राक्ष आणि अंगावर स्मशानातली राख हेच केवळ वस्त्र म्हणून उरलेलं असतं. एक दिवस त्यांना 7 घरी भिक्षा मागायची परवानगी असते. जर भिक्षा मिळाली तरच जेवायचं, नाहीतर उपाशीही राहावं लागतं. त्यांना गादी किंवा पलंगावर झोपायची परवानगी नसते. त्यांना कायम जमिनीवरच झोपावं लागतं. ते ना कधी कुणाला प्रणाम करतात ना कुणाची निंदा करतात. हे सगळे नियम पाळून नागा साधू तयार होत असतो. त्यात आपल्यासारखी सामान्य लोक नेहमीच नागा आणि अघोरी साधू यांना एकच समजतात, पण मंडळी हे दोघेही एकदम भिन्न आहेत. नागा आणि अघोरी साधू जरी एकाच शैव धर्माचे पालन करत असले तरी अघोरी साधूंच्या भक्तीची पद्धत ही अपारंपरिक आणि तांत्रिक विधींची असते. ह्या उलट नागा आपल्या गुरुमंत्राचा जप करतात. नागा शरीराला मानवी राग फासतात तर अघोरी मानवी कवटी परिधान करत असतात. नागा साधू मठात वास्तव्यास असतात तर अघोरी स्मशानात. नागा साधू स्मशानात मांसाहार देखील करतात अशी एक आख्यायिका आहे. पण खरं तर ते अघोरी साधू असतात, नागा नाही असं अनेकांचं मत आहे. अघोरी साधू मानवी मांसाहार देखील करतात असं म्हटलं जातं. तसं तर दोन्ही प्रकारच्या साधूंचा इप्सित मार्ग एकच आहे, ईश्वर भक्तीद्वारे ईश्वर प्राप्ती. पण त्यातल्या त्यात नागा साधूच्या रहस्यमयी आयुष्याबद्दल बऱ्याच आख्यायिका आपल्या समाजात फेमस आहेत. जसं की त्यांचं हाडं गोठवणाऱ्या थंडीत निवस्त्र राहणं, नदीत आंघोळ करणं आणि तरीही कायम तंदुरुस्त राहणं. असं म्हणतात कोणत्याही परिस्थितीवर मात करण्यासाठी हे नागा साधू 3 प्रकारचे योग करतात. त्यामुळे काय होतं तर ज्या परिस्थितीत ते त्यांच्या शरीराला ठेवतात त्यात ते निभावून जातात. दरम्यान कुंभमेळ्यात येणारे नागा साधू नक्की येतात कुठून आणि कुंभमेळ्याला संपला की ते नक्की जातात कुठे याचा कुणालाही मागमूस नाहीये. काही जणांच्या म्हणण्यानुसार कुंभमेळा संपल्यानंतर नागा साधू जंगलात तपस्येसाठी निघून जातात, तर काही जण निर्जन गुहेत स्वतःला कोंडून घेतात.
त्यामुळे त्यांचा नक्की ठाव ठिकाणा आजपर्यंतही कुणाला माहिती पडला नाहीये. आता हे झालं पुरुष नागा साधूबद्दल. पण फक्त पुरुषच नागा साधू बनतात का? तर नाही, महिलाही नागा साधू बनू शकतात, पण त्यांचे नियम हे पुरुष नागा साधूंपासून बरेच वेगळे असतात. सुरुवातीला पुरुषांसारखंच महिलांनाही 6 ते 12 ब्रह्मचर्य पालन, पिंडदान या गोष्टी कराव्या लागतात. पुढं महिला साधूंना आचार्य महामंडलेश्वर यांच्याकडून दीक्षा घ्यावी लागते. जेव्हा एखादी स्त्री हे करू शकते तेव्हाच तिचे गुरु तिला नागा साधू बनण्याची परवानगी देतात. एवढंच नाही तर महिलांना त्यांच्या भूतकाळातील जीवनाबद्दल आसक्ती ठेवण्याची परवानगी नसते. स्त्री पूर्णपणे देवाला समर्पित आहे की नाही हे तपासलं जातं. त्यानंतर मुंडन आणि नंतर स्नान. इथून सामान्य स्त्रीपासून नागा साधू बनण्याची प्रक्रिया सुरू होते. नागा संतांमध्ये वैष्णव, शैव आणि उदासीन या तिन्ही पंथांचे आखाडे बनतात. पुरुष आणि महिला नागा साधूंमधला मुख्य फरक म्हणजे पुरुष नागा साधू नग्न राहतात, तर महिला नागा साधू फक्त एकच कापड घालतात आणि तेही कोणत्याही शिलाईशिवाय. महिला नागा साधू बनल्यानंतर रोजची दिनचर्या खूपच अवघड असते. पुरुष साधूंना सार्वजनिक ठिकाणी नग्न राहण्याची परवानगी आहे, परंतु महिला साधू तसं करू शकत नाहीत. पुरुषांप्रमाणेच त्यांनाही पूर्ण संन्यासी जीवन पद्धती स्वीकारावी लागते. महिला नागा साधूंना नागिन, अवधूतानी या नावांनी संबोधलं जातं. या महिला नागा साधू पूर्णपणे भगवान शंकरांना समर्पित असतात. उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्या भगवान शिवाच्या भक्तीत लीन असतात. एकूण 13 आखाड्यांमध्ये अनेक महिला साधू आहेत. त्यांना निरनिराळ्या पदव्या देऊन सन्मानित केलं जातं, पण आखाड्यांच्या प्रमुख पदांवर त्यांची नेमणूक होत नाही. महिला नागा साधू जो कपडा परिधान करतात तो भगव्या रंगाचा असावा लागतो. कुंभमेळ्यात आंघोळ करतानाही महिला नागा साधूंना ते कापड परिधान करावं लागतं. इतर कुठलेही रंग त्यांना वर्ज्य असतात. त्याशिवाय त्यांना कपाळावर नेहमीच भगवा टिळा लावावा लागतो. भारताला साधूंचा देश म्हटलं जातं. शैव, वैष्णव आणि उदासीन ह्या तीन आखाड्यांची आणि सनातन धर्माची रक्षा हे नागा साधू करतात. एक प्रकारे ते साधूच्या वेशातले सैनिकच आहेत असं अनेक जण मानतात. म्हणूनच स्वतःला मृत घोषित करून स्वतःचं पिंडदान करण्याची हिंमत त्यांना भगवान महादेवाकडून मिळते असा दावा बहुतेक नागासाधू करतात. नागासाधूबद्दलच्या या विचित्र गोष्टी तुम्हाला माहिती होत्या का? या व्यतिरिक्त तुम्ही नागासाधूबद्दल आणखी काही ऐकलंय का? आणि ऐकलं असेल तर तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.